राज्यातील गतवर्षीच्या खरीप हंगामातील सुमारे पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकऱ्यांना येत्या सोमवारी दिनांक अकरा रोजी सुमारे आठशे नऊ कोटी रुपयांची प्रधानमंत्री पीक विम्याची रक्कम थेट बँक खात्यावर जमा होणार आहे. शिवाय रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील पंच्याण्णव हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना सुमारे एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये सुद्धा मिळणार आहेत. म्हणजेच दोन्हीही मिळून राज्यात पीक विमा नुकसान भरपाई पोटी नऊशे एकवीस कोटी पंचेचाळीस लाख रुपये मिळणार आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते राजस्थानमधील झुंझुनू येथील ही पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम एका कार्यक्रमाद्वारे वितरित करण्यात येत असल्याची माहिती कृषी आयुक्तालयातून देण्यात आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील पिकांच्या नुकसान भरपाईचा त्यामध्ये समावेश आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे देय रक्कम दोनशे अठ्ठावन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसानीचे पाच कोटी वीस लाख, काढणी पश्चात नुकसान भरपाई पाचशे सव्वीस कोटी एकोणऐंशी लाख आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित बावीस कोटी एकोणचाळीस लाख असे मिळून सुमारे आठशे नऊ कोटी अठरा लाख रुपयांचा समावेश असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान प्रधानमंत्री पीक विमा योजनेत खरीप दोन हजार चोवीस मध्ये एकूण चार हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी चौतीस लाख रुपये मंजूर नुकसान भरपाई आहे. त्यापैकी शेतकऱ्यांना सुमारे तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी सोळा लाख रुपये यापूर्वीच देण्यात आले आहेत. गतवर्षी रब्बी हंगामातील एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये मिळणार. राज्यातील गतवर्षी हंगा रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी बावन्न कोटी बेचाळीस लाख, काढणी पश्चात नुकसान भरपाईचे त्रेचाळीस कोटी सदतीस लाख आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित सोळा कोटी सत्तेचाळीस लाख असं मिळून एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होतील. यामध्ये एकूण नुकसान भरपाईची मंजूर रक्कम एकशे वीस कोटी दोन लाख रुपये असून त्यापैकी सात कोटी पंच्याहत्तर लाख रुपये यापूर्वीच शेतकऱ्यांना देण्यात आल्याचं कृषी विभागाकडून सांगण्यात आलंय. कृषी मंत्र्यांनी सांगितलंय की खरीप दोन हजार पंचवीसच्या अधिवेशनापासून जर कोणत्याही राज्य सरकारनं त्यांच्या अनुदान योगदानाबाबत विलंब केला तर त्यावर बारा टक्के दंड आकारला जाईल. त्याचप्रमाणे जर विमा कंपन्यांनी पैसे देण्यास विलंब केला तर त्यांच्यावर बारा टक्के दंड देखील आकारला जाईल. दोन हजार सोळामध्ये पंतप्रधान पीक विमा योजना सुरू झाल्यापासून त्या अंतर्गत एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचे दावे निकाली काढण्यात आले. शेतकऱ्यांनी फक्त पस्तीस हजार कोटी आठशे चौतीस कोटी रुपयांचा प्रीमियम भरला आहे.